नमस्कार मित्रांनो, मी कचरू चांभारे आज एक नवीन दिनविशेष घेऊन आपणासमोर नेहमीप्रमाणेच आलेलो आहे. Thanks giving day. एकमेकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. नेहमीच्या आयुष्यामध्ये आपण thanks म्हणतोच, पण thanks giving day असा एखादा मोठा उत्सव असेल का बरे? तर हो, तो नक्कीच खूप मोठा उत्सव आहे. तो कोणत्या देशात साजरा करतात, का साजरा करतात, हे ऐकण्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ आपण पाहाल. त्यासोबतच माझे नेहमीचे व्हिडिओ आपणापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल ही विनंती. मित्रांनो, thanks अतिशय गोड शब्द, एकमेकाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणारा हृदयातून आलेला तो एक स्थायी भाव आहे. मग माणसानं निसर्गाच्या प्रती thanks असावं, आपल्या कुटुंबाच्या प्रती thanks असावं. ज्या व्यवसायामध्ये आपण काम करतो, ज्या व्यवसायावर आपल्या कुटुंबाची रोजीरोटी चालते, त्या व्यवसायाबद्दल आपण नेहमी thanks असावं. मानवी जीवन हे एकट्याचं नाही, आपल्या भोवताली असणारी आपली रक्तातली माणसं, मानलेली माणसं, व्यवसायाच्या प्रवासाच्या निमित्तानं मिळालेली ही सगळी माणसं की ज्यांच्यामुळं आपलं आयुष्य सुकर झालेलं आहे, या सर्वांच्या प्रती आपण thanks असावं. माणसाच्या आयुष्यामध्ये कोणीतरी स्पेशल गॉड गिफ्ट असेल तर त्या गॉड गिफ्टसाठी सुद्धा सदैव thanks असावं. पण आज मी ज्या thanks गिव्हिंगबद्दल बोलणार आहे हा एक मोठा उत्सव आहे आणि हा उत्सव आहे अमेरिका आणि कॅनडामध्ये, जो पुढे नंतर जगभरामध्ये प्रसारित झाला आणि जगभरामध्ये सुद्धा thanks giving day वेगवेगळ्या माध्यमातून साजरा केला जातो. अमेरिका, कॅनडा यासारख्या युरोपियन देशामध्ये नाताळच्या नंतर जर सगळ्यात मोठा सण उत्सव जर कुठला असेल तर तो आहे thanks giving day. काय असेल बरं ही कल्पना? तर thanks giving day ही कल्पनाच मुळामध्ये निसर्गाच्या कृतज्ञतेसाठी, मैत्रीभावाच्या कृतज्ञतेसाठी आणि गणगोताच्या कृतज्ञतेसाठी अमेरिकेमध्ये उदयाला आली. ही फार प्राचीन परंपरा आहे. नाताळच्या पूर्वीचा जो एक महिना आहे, दरवर्षी नोव्हेंबर महिन्याचा चौथा गुरुवार हा अमेरिकेमध्ये thanks giving day म्हणून साजरा करण्यात येतो आणि या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. आणि हा सण काही आताचा नाही, एकोणीसशे एकोणचाळीस एक्केचाळीसपासून सार्वजनिक सुट्टी आहे. पण हा सण अमेरिकेचे पहिले अध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या काळातही होता, त्या अगोदरही होता. पण राष्ट्रीयकृत मान्यता जर कधीपासून ती झाली असेल तर ती जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या काळापासून. अब्राहम लिंकन यांनीसुद्धा पुढं या सणाला मान्यता दिलेली आहे. हा सण एक कृषीपूजक सण आहे.
की साधारणपणे या महिन्यामध्ये अमेरिकन वातावरणामध्ये सर्व पिकं घरादारामध्ये येऊन स्थिर झालेली असतात आणि शेतीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपलं आप्तस्वकीय घेऊन, आपले कुटुंबीय घेऊन, आपलं गणगोत घेऊन हे अमेरिकन नागरिक आज शेतावर जमा होतात. त्या ठिकाणी उकडलेली बटाटे, मक्याची कणसं हा एक आहार असतो. त्यासोबतच टर्की नावाचा जो कोंबडा आहे तो असा गुबगुबीत असतो. आपला जो कोंबडा आहे आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आढळणारा, त्यापेक्षा टर्की कोंबडा थोडासा वेगळा असतो, म्हणजे अंगापिंगानं थोडासा दष्टपुष्ट असतो. तर त्या टर्कीचं मांस त्या ठिकाणी म्हणजे भाजून, शिजवून, उकडून वेगवेगळ्या प्रकारे ते केलं जातं. एक मौज म्हणून त्या ठिकाणी सगळे लोक एकत्र येतात आणि जे काही शेतामध्ये आपल्याला भरभरून आलेलं आहे त्याच्याप्रती ती कृतज्ञता त्या ठिकाणी असते. हे झालं अमेरिकेच्या बाबतीमध्ये. आपण आपल्या भारतामधला जर विचार केला तर भारतातले पण अनेक सण असे आहेत की ते कृतज्ञतेचे पाईक आहेत किंवा आपण त्या दिवशी कृतज्ञता व्यक्त करतो. शीख समुदायामधला जर वैशाखी पौर्णिमा जर आपण बघितला, बैसाखी पण म्हणतात त्याला, तो एक खूप मोठा सण आहे. म्हणजे पाकि भारतामध्ये, त्यासोबतच पाकिस्तानमध्ये काही जे शीख बांधव शिल्लक आहेत, अमेरिका कॅनडामध्ये जे शीख बांधव शिल्लक त्या ठिकाणी स्थायिक झाले आहेत, तर ह्या सर्वांमध्ये सुद्धा बैसाखी सण हा सुद्धा असाच एक कृषीपूजक असलेला सण आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शीख बांधव शेतामध्ये एकत्र करतात, जेवण वगैरे करतात. अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर शेतामध्ये हा सण जसं त्याला नवं फिटणं म्हणतात, म्हणजे नवीन काही वस्तू बाजारामध्ये आपल्या आली, म्हणजे शेतामध्ये नवीन धान्य आलं की त्या धान्याचा पहिला घास ज्या काळ्या आईनं, ज्या शेतीनं आम्हाला दिला आहे तो त्या शेतीलाच, त्या शेतीचं जे दैवत आहे तिलाच तो मिळाला पाहिजे. अशा प्रकारची कृषी धारणा आहे, शेतीची पूजक धारणा आहे. त्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं कृतज्ञता ही व्यक्त केली जाते. पण खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये लातूर, नांदेड जिल्ह्यातील काही तालुके, सोलापूर जिल्ह्याचा काही भाग, हा जर कर्नाटकामधला सीमावर्ती भाग आपण लक्षात घेतला तर या ठिकाणी वेळ अमावस्या हा एक सण साजरा करण्यात येतो. काय करतात या दिवशी, तर अगदी म्हणजे कुठेही व्यवसायाच्या नोकरीच्या निमित्तानं आपले जे काही सगळे सोयरे बाहेरगावी गेलेत ते सुद्धा या दिवसामध्ये आवर्जून वेळ काढून, सुट्टी काढून आपल्या गावी परत येतात आणि आपल्या शेतावर सहभोजनाचा, स्नेहभोजनाचा आनंद त्या ठिकाणी घेतात. म्हणजे थोडक्यात काय, तर thanks giving ही जी भावना आहे की ही माझ्या अंतःकरणामध्ये एक उदारीकरणाचं जे प्रतीक आहे, माझ्या अंगामध्ये तुमच्याबद्दल जी उदारता आहे, जी कृतज्ञता आहे ती एक व्यक्त करण्याची संधी मी घेतो आहे, असा त्या thanks गिव्हिंगचा अर्थ आहे. खरं तर हा नोव्हेंबरमध्येच होता, मग हा डिसेंबरमध्ये मी व्हिडिओ का बरं बनवत असेल, तर सहज आज कॅलेंडरकडे बघत असताना माझ्या एक लक्षात आलं की आपण जानेवारीमध्ये किंवा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक नवीन कॅलेंडर घरामध्ये विकत आणतो. काही तारखा त्याच्यातल्या आपल्याशी बोलत असतात, त्या बोलक्याच असतात. काही दिवशी विशिष्ट तारखांना एक खूप मनाला परमोच्च सुख देणारी घटना घडलेली असते.
आपल्या प्रियजनांच्या भेटीगाठी असतात. आपण ज्या ठिकाणी नोकरी करतो त्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यामधून काहीतरी एक मस्त गुणांचं दर्शन होऊन त्या मुलांच्या सोबत आपलं एक चांगलं नाव जोडलेलं असतं. स्वतःच्या जन्माचा दिवस त्याच कॅलेंडरमध्ये कुठंतरी असतो, लग्नाचा वाढदिवस असतो, आपल्या अपत्यांचे वाढदिवस असतात. अशाच आणि अशाच खूप काही आठवणी त्या कॅलेंडरच्या पानावर असतात आणि ते कॅलेंडर आपल्याला बोलत असतं. नवं नवं कॅलेंडर आणलं की पहिलं पान आपल्याला ते ठिकाणी जानेवारीचं दिसतं. आमच्या गावची यात्रा पण असते जानेवारीमध्ये. ते पान पलटिलं की फेब्रुवारी महिना येतो, छत्रपती शिवरायांची जयंती येते. पुन्हा असंच काय करतो आपण, एकामागून एक एकामागून एक पान पलटत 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 जातो, पण कॅलेंडर मात्र त्या ठिकाणी भिंतीवरच असतं. पण आता आता हा डिसेंबर महिन्याचा मध्यावधी आलेला आहे. डिसेंबर महिना आता अर्धा संपलेला आहे. नवीन कॅलेंडर घेण्याचा आपल्याला वेध लागलेला आहे आणि जसं नवीन कॅलेंडर आपल्या घरामध्ये येणार, हा एकतीस डिसेंबर संपणार आणि बारा महिने जे कॅलेंडर आपल्या भिंतीवर होतं ते कॅलेंडर आता कुठंतरी बाजूला जाऊन पडणार. म्हणून त्या बाजूला पडणाऱ्या कॅलेंडरला thank you म्हणायचं आहे की गेल्या वर्षभरामध्ये मला तुम्ही खूप चांगल्या चांगल्या आठवणी दिलेल्या आहेत. माझं आयुष्य जगण्यासाठी एक सुकर झालेलं आहे. अनेक चांगले अनुभव माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या हृदयामध्ये ते बंद आहेत आणि हळूहळू मला जेव्हा जेव्हा गरज वाटेल तेव्हा तेव्हा मी माझ्या अंतःकरणाची कुपी उघडणार आहे आणि ते चांगले क्षण ऐकणार आहे. डोळे बंद करून मी ते महसूस करणार आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये मी त्याची ऊर्जा परत एकदा अनुभवणार आहे. यासाठी आहे thanks giving day. हा जरी अमेरिकन असला, अमेरिकेमध्ये त्याची बाजारामध्ये खूप मोठी उलाढाल असते. लोक एकमेकांना भेटवस्तू घेतात, एकमेकांना शुभेच्छा पत्र लिहितात आणि एक मोठ्या उत्साहामध्ये तो सण साजरा करतात. अगदी त्याच पद्धतीनं भले त्यांचा नोव्हेंबरमध्ये असेल, आपला आणखी कोणत्या वेगळ्या का दिवशी असाना, पण आयुष्यामध्ये thanks giving हे असणं अत्यंत चांगलं आहे. ते अगदी म्हणजे मानवतेचं, मानवता दृढ करण्याचं, मानवता बंध सुदृढ करण्याचं एक खूप चांगलं लक्षण आहे. म्हणून मित्रांनो, मला असं वाटतं की आपल्या भोवतालचा असणारा आपला मित्रपरिवार यांच्याप्रती आपण नेहमी thanks असलं पाहिजे. आपल्या कुटुंबामुळे त्या जबाबदारी पाडत असताना कुटुंबातील सदस्यांची आपल्याला खूप मोठी मदत असते. म्हणून माझ्या कुटुंबातील व्यक्तींच्या प्रती मी हमेशा thanks giving असलं पाहिजे. माझ्या माता पित्यामुळे मी या जगामध्ये आहे, मी तुमच्याशी बोलू शकतोय, म्हणून मी माझ्या आईवडिलांच्या प्रती thanks असलं पाहिजे. माझ्या मनातले दुःख कुठंतरी सांगता येणारी एखादी खास व्यक्ती असते, त्या व्यक्तीच्या प्रती मी thank you असलं पाहिजे. माझ्या मनातले दुःख कुठंतरी एखाद्या ईश्वर नावाची एक खूप मोठी कुंडी आहे, त्या ईश्वराच्या कुंडीमध्ये मी माझा प्रश्न त्या ठिकाणी टाकतो आहे, त्याच्या प्रती मी thank you असलं पाहिजे. या जगाला चांगल्या मार्गानं चालता यावं यासाठी महापुरुषांनी खूप मोठी विचारधारा पेरून ठेवलेली आहे. त्या विचारधारेच्या प्रती मी thank you असलं पाहिजे. त्यांनी ती विचारधारा पेरली म्हणून समाजामध्ये एक सको म्हणजे एक निकोप अशा प्रकारचं वातावरण आहे, एक वैचारिक सुदृढता आहे. आणि मग ही स सुदृढ वैचारिकता ज्या ज्या महापुरुषांनी पेरली आणि ते या जगातून निघून गेलेत त्यांच्या प्रतीसुद्धा मी thank you असलं पाहिजे. हाच या thanks डेचा, thank you दिनाचा, धन्यवाद दिनाचा अर्थ आहे. माझ्या मित्रपरिवारांनो, मी आपला खूप खूप आभारी आहे. मला याची जाणीव आहे की आपल्या माझे गणगोत, माझं कुटुंब, माझे मित्रपरिवार व्यवसायातून, प्रशिक्षणामधून, प्रवासामधून आणि ज्या ज्या वेळेला एखादा प्रसंग घडतो आणि नवीन माणसाची ओळख होती, अशा सर्वांच्या प्रती ही सगळी माणसं माझ्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी बांधलेली आहेत. या सगळ्यांच्या प्रती मी कृतज्ञ आहे. आणि खास माझ्या याच भावांसाठी हा आजचा व्हिडिओ होता. आपलेही जे कोणी खास असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आवर्जून पाठवा. सोबतच तुमचा thanks असा मेसेजही पाठवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.